नमस्कार. आज पाहूया नक्षत्र चक्रामधील शेवटचं नक्षत्र, ते म्हणजे रेवती नक्षत्र. या नक्षत्राचे चारही चरण मीन राशीत येतात. राशींचा, नक्षत्रांचा प्रवास इथे संपतो. त्यामुळे या नक्षत्राच्या ज्या व्यक्ती असतात ना, त्या निवृत्त मार्गी असतात. म्हणजे डोळ्यासमोर एखादी निवृत्त झालेली व्यक्ती आणा. यांना ना कुठे जाण्यायेण्याची घाई असते ना कामाची. दिवस सुरू करतील तो शांतपणे, संपवतील तोही शांतपणे, म्हणून निवृत्त मार्गी. मीन राशीचा स्वामी आहे गुरु आणि रेवती नक्षत्राचा स्वामी आहे बुध. देवगण, जलतत्व या कॉम्बिनेशनमुळे मीन राशीचे जे गुणधर्म आपण पाहिले ते जास्त करून या नक्षत्रात दिसून येतात. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींना दुसऱ्याला चांगलं चुंगलं खायला घालणं आवडतं. म्हणजे दुसऱ्याची काळजी घेणं आवडतं, लक्ष देणं आवडतं. म्हणजे ही त्यांची ना उपजात आणि नैसर्गिक आवड असते. उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींनी प्रयत्न केले तर त्यांची आध्यात्मिक प्रगती होणार आहे. पण रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींची मुळातच वृत्ती सात्विक आणि आध्यात्मिक असते. त्यामुळे यांची वृत्ती जी असते ना, ती let go करण्याची असते. ही लोकं कोणालाही माफ करू शकतात. कोणालाही म्हणजे कोणालाही हां. अगदी ज्या व्यक्तीने त्यांना यातना दिलेल्या आहेत त्या व्यक्तीलाही लोकं सहज माफ करू शकतात. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींकडे बुद्धिमत्ता, उदारपणा, प्रेमळपणा दिसून येतो. या व्यक्ती निस्वार्थी असतात, निष्कपटी असतात, सत्कर्म करणारे असतात, परोपकार करणारे असतात, सदाचारी असतात. ही लोकं कोणाशीही जुळवून घेऊ शकतात. पण ह्यांचा एक प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे ह्यांना खूप जास्त विचार करायची सवय असते. गोष्ट छोटी असो किंवा मोठी असतो, यांचा विचार करणं थांबत नाही. म्हणजे अगदी भाजी आणायला निघाले तरी नेहमीचा भाजीवाला असेल ना, आज जी भाजी ठरवली ती असेल ना, नसेल तर सगळ्यांना आवडेल अशी भाजी मिळेल ना, असे विचार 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 आणि सतत विचार चालू असतात. हे झालं छोट्या कामांमध्ये. मग काहीतरी मोठं काम, मोठी जबाबदारी असेल तर ही लोकं विचारानेच आधी दमून जातात. त्याचा आधीच इतकं टेन्शन येतं ह्या लोकांना ना, त्यामुळे ह्या लोकांना बीपीचा त्रास होऊ शकतो. ह्या लोकांनी मेडिटेशनची साथ घेणं अतिशय गरजेचं आहे. मेडिटेशनमुळे ह्या लोकांना मन थोडं तरी स्थिर व्हायला मदत होईल, विचार कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींना स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याची सवय असते. कशी? तर ह्या लोकांना कधीही कोणालाही नाही म्हणता येत नाही. त्यामुळे बराच वेळा दुसऱ्याचे प्रॉब्लेम आपल्या खांद्यावर घेऊन त्याचं ओझं वागवत फिरत असतात. स्वतःहून दुसऱ्याला मदत करणे ह्यांना भयानक आवडते. त्यामुळे आपण काही अडचणीत येऊ हा विचारही त्यांच्या मनाला कधीही शिवत नाही.
रेवती नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती या कायम नम्रपणे मृदू बोलणाऱ्या असतात. पण चुकून जर का दुखावल्या गेल्या किंवा कोणी काही त्यांना बोललं ना त्याला लागेल असं, तर ती लोकं कडकपणे आणि स्पष्टपणे उत्तर देऊ शकतात. ही लोकं खूप जास्त फ्लेक्झिबल असतात. यांची मतं ठाम नसतात किंवा यांना सगळ्यांचीच मतं बरोबर वाटतात. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना यांना खूप त्रास होतो. म्हणजे अतिविचार, ठाम मत नाही, त्यामुळे लोकं ह्यांचा अगदी डमरू करतात बघा. या लोकांनी स्वतःसाठी काहीतरी स्टँड घेणं हे शिकणं अतिशय गरजेचं आहे. कुठलाही निर्णय घेताना चुकीचा का होईना पण तो निर्णय स्वतःचा स्वतःची घेण्याची सवय हे लोकांना लावली पाहिजे. त्यामुळे काय होईल माहिती आहे का, लोकं जो आपला वापर करून घेतात ना त्या शक्यता ना थोड्या कमी कमी होत जातील. रेवती नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या मध्यम बांध्याच्या असतात, फार उंच नसतात. यांची हाडं अशी नाजूकच असतात. यांची जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती ही कमीच असते. ही लोकं गोल चेहऱ्याची, भव्य कपाळाची अशी असतात. यांचा साधेपणा यांच्या चेहऱ्यावर अगदी लगेच दिसून येतो. आवडली का माहिती? आवडली असली तर कॉमेंट्स करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. व्हिडिओ पूर्ण बघा, खालचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.